तळोदा तालुक्यातील केलीपाणी, बेडवाई, विहरीमाळ, अक्राणी, रावलापाणी, घोडमाग, टाकली या अतिदुर्गम गावांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावे, अन्यथा बेमुदत धरणे आंदोलन व उपोषण करण्याचा ग्रामस्थांचा शासनाला इशारा. तळोदा तहसीलदार यांच्या मार्फत जिल्हाधिकारी सौ. मिताली सेठी मॅडम, नंदुरबार जिल्हा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. केंद्रीय पर्यटन मंत्री श्री गजेंद्रसिंह शेखावत, नवी दिल्ली, भारत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. अर्थमंत्री अजितदादा पवार, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. पर्यटनमंत्री शंभूराज देसाई, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. खासदार गोवाल पाडवी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. आमदार श्री राजेश पाडवी, तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघ. जिल्हाधिकारी मिताली सेठी, नंदुरबार जिल्हा यांना निवेदन सादर. तळोदा तालुक्यातील केलीपाणी, बेडवाई, विहरीमाळ, अक्राणी, रावलापाणी, घोडमाग, टाकली या अतिदुर्गम गावांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणे तसेच अक्राणी महलची दुरुस्ती करून अक्राणी व केलीपाणी येथील डोकी व तेला घाटाचा धबधबा आणि रावलापाणी येथील 2 मार्च 1943 रोजी झालेल्या इंग्रज सरकारच्या आदिवासींवरील गोळीबार घटनेचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन ही स्थळे पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित करण्यात यावे. सविस्तर निवेदनात म्हटले आहे की आम्ही तळोदा तालुक्यातील डोंगराळ व अतिदुर्गम भागातील आदिवासी समाजाचे रहिवासी आहोत. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून आज 79 वर्षे उलटली असली तरी आमच्या गावांपर्यंत आजही काही शासनाच्या मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. आजही आम्ही अंधारात, असुविधेत आणि अपुऱ्या साधनसामग्रीत जीवन जगत आहोत. आमच्या गावात पक्का रस्ता नसल्यामुळे शाळा, बाजारपेठ, तालुका ठिकाण व रुग्णालय येथे जाण्यासाठी नागरिकांना रोज 10 ते 12 किलोमीटर पायी प्रवास करावा लागतो. पावसाळ्यात रस्त्यांची स्थिती इतकी खराब होते की बाजारात जाणे किंवा आपत्कालीन प्रसंगी रुग्णांना वेळेवर दवाखान्यात नेणे जवळपास अशक्य बनते. अनेक वेळा रुग्णांना बांबू अँब्युलन्सच्या सहाय्याने डोंगरातून खाली आणावे लागते. रस्ते नसल्यामुळे अशा परिस्थितीत मागील 5 वर्षात सुमारे 8 नागरिकांचा मृत्यू झाला आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून शासनाने याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. मूलभूत सोयी सुविधांची मागणी. 1. वरील सर्व गावापर्यंत तातडीने पक्के डांबरी रस्ते तयार करण्यात यावेत, जेणेकरून वाहतुकीची सोय होईल. 2. या गावांसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र PHC तसेच प्रत्येक गावात प्राथमिक उपचार केंद्र स्थापन करण्यात यावे. 3. प्रत्येक गावात सुरक्षित पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी विहिरी, जलटंचाई प्रकल्प व टाक्या बांधण्यात याव्यात.
4. मोबाईल नेटवर्काची उभारणी करण्यात यावी. 5. ग्रामीण विकास निधीतून या गावांसाठी स्वातंत्र्य आराखडा तयार करून निधी मंजूर करण्यात यावा. 6. केलीपाणी गावाचे नाव ऑनलाईन दाखल्यामध्ये केवडपाणी असे येत असून ते केलीपाणी असे दाखले देण्यात यावे. पर्यटन व ऐतिहासिक वारशाचे संवर्धन. तळोदा तालुक्यातील अक्राणी, केलीपाणी व रावलापाणी ही तीन गावे नैसर्गिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक वारशाची अनमोल उदाहरणे आहेत. 1. अक्राणी गावातील अक्राणी महल हा प्राचीन काळातील ऐतिहासिक वारसा असून त्यांची दुरुस्ती व जतन करणे आवश्यक आहे. येथील स्थापत्यकला व इतिहास पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. 2. केलीपाणी येथील ढोकी घाट व तेला घाटातील धबधबे हे परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेले असून पर्यटकांसाठी आकर्षण ठरू शकतात. या ठिकाणी पर्यटन विभागामार्फत निरीक्षण करून सुरक्षितता व विकास आराखडा तयार करावा. 3. रावलापाणी येथील 2 मार्च 1943चा ऐतिहासिक प्रसंग. या ठिकाणी इंग्रज सरकारने आदिवासी समाजावर गोळीबार करून जालियनवाला बाग हत्याकांडाची पुनरावृत्ती केली होती. या घटनेत अनेक आदिवासी शहीद झाले. ती घटना लोकांच्या स्मरणात राहावी यासाठी शासनाने विशेष योजना हाती घ्यावी. वरील तीनही स्थळांचा पर्यटन आराखडा तयार करून अक्राणी पर्यटन विकास योजना राबविण्यात यावी. यामुळे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, जिल्ह्याला आर्थिक वाढीचा नवा मार्ग मिळेल. तरी शासनाने आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून वरील सर्व सोयी सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्यात याव्यात. अन्यथा शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर आम्हाला संवैधानिक मार्गाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकावा लागेल. तसेच जिल्हा अधिकारी कार्यालय नंदुरबार येथे हजारो नागरिकांसह बेमुदत धरणे आंदोलन व उपोषण सुरू करावे लागेल. त्यास जबाबदार पूर्णपणे शासन प्रशासन राहील याची दखल घ्यावी. निवेदन देताना प्रवीण डोंगरे, गिनू ठाकरे, संधू वळवी, मुकेश वळवी, प्रदीप वळवी तसेच केलीपाणी, बेडवाई, विहरीमाळ, अक्राणी, रावलापाणी, घोडमाग, टाकली आदी गावांचे ग्रामस्थ उपस्थित होते.